Solapur शहरातील मोदी स्मशानभूमी येथे अंत्यविधी करण्याच्या ठिकाणी असलेले सर्व सहा दिवे बंद पडल्याने उपस्थित नागरिकांना अक्षरशः अंधारातच विधी पार पाडावा लागला. प्रकाश योजना ठप्प असल्यामुळे मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी नातेवाईक आणि उपस्थित लोकांना मोबाईल टॉर्च तसेच रिक्षांच्या हेडलाईटच्या उजेडात विधी करावा लागल्याची गंभीर आणि लज्जास्पद घटना समोर आली आहे.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाक. आज आम्ही आमच्या एका जवळच्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी मोदी येथील स्मशानभूमी येथे आलो होतो. येथे आले असता आमच्या असं निदर्शनात आलं की अंत्यविधीच्या ठिकाणी जे काही सहा लाईट उपलब्ध आहेत, ते सहाच्या सहा लाईट बंद अवस्थेमध्ये आहेत. अक्षरशः अंत्यविधीच्या वेळी जे विधी करायच्या होत्या, त्यावेळेस लाईट अपुरी पडल्यामुळे नागरिकांना स्वतःच्या मोबाईलचा टॉर्च आणि आम्हाला एका रिक्षाचा टॉर्च लाईट तिथे सुरू करून ती रिक्षा थांबवून ठेवावी लागली. तर हे अतिशय लाजीरवाणी, निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेचे अधिकारी, महानगरपालिका नागरिकांना तर मूलभूत सुविधा पुरवू शकतच नाही आहे, परंतु मृत्यूनंतर देखील ज्या काही मूलभूत गरजा आहेत, ज्या काही सुविधा आहेत, ते सुद्धा पुरवण्यामध्ये महानगरपालिका अपयशी ठरत आहे. तर हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेने तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन स्मशानभूमी येथील ज्या काही लाईटी आहेत ते सुरू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.